परंपरा खूप जुनी परंपरा आहे, अगदी चार्वाकांच्या काळापासून. नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू गजी 700 वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी कीर्तन परंपरा सुरू केली आणि तुकाराम महाराजांनी त्या परंपरेचं कलशरोहण केलं आणि तेव्हापासून गावखेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धार्मिक सत्संग सप्ताहाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं आणि यातून अध्यात्म रुजलं पाहिजे. अध्यात्म म्हणजे देव शोधायचा नसतो, तर त्यातून स्वतःला शोधायचं असतं आणि देवाचं दर्शन घ्यायचं नसतं, तर माणूसपणाचं, माणुसकीचं दर्शन या अध्यात्म परंपरेतून घडवायचं असतं. अशी ही संत विचारांची एक उज्ज्वल परंपरा आहे आणि या परंपरेला अनुसरूनच अनेक गावखेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सत्संग भागवत सप्ताहाचं आयोजन केलं जातं. मग त्यानिमित्तानं वेगवेगळ्या धार्मिक नैमित्तिक कार्यक्रमाचं आयोजनही या सप्ताहाच्या माध्यमातून केलं जातं. गेल्या 18 वर्षापासून आमच्या मोप गावात रिसोड तालुक्यातील महादेवाचं एक कुमारेश्वर नावानं असलेलं मंदिर आहे आणि या मंदिरात सत्संग सप्ताहाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आणि मग यातून जो काही अलीकडच्या काळांमध्ये जो काही भक्ती मार्गाचा जो काही अवडंबर माजवला जातोय, तर त्या अवडंबराला एकाएकी फाटा देणं शक्य नसतं, मात्र त्यातून चांगल्या गोष्टीची निष्पत्ती किंवा थोडा थोडा बदल हा कालपरत्वे झालाच पाहिजे. आणि त्या अनुषंगानं जे काही अलीकडच्या काळामध्ये राज्यभरात गणेशोत्सवाचं स्वरूप आलेलं आहे, तर ते त्या स्वरूपाला कुठेतरी फाटा देत, म्हणजे जे काही डीजे आणि अनावश्यक गोष्टींचा अंतर्भाव ज्या गणेश उत्सवामध्ये झालेला आहे, तर मोप हे पंचक्रोशीतील एक असं एकमेव गाव आहे की ज्याच्यामध्ये गणेश मंडळ ही विविध बारी स्पर्धासारखी पारंपरिक कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करतात, रोगनिदान शिबिराचं आयोजन त्या माध्यमातून करतात आणि शेवटच्या दिवशी डीजेच्या याच्यामध्ये मिरवणूक न काढता टाळ मृदंगाच्या भजनी परंपरेचं जी काही आपली पारंपरिक परंपरा आहे त्या माध्यमातून गणेशाचं विसर्जन होतं. हा एक बदल आहे, नक्कीच चांगला बदल आहे आणि चांगल्या गोष्टींचं कौतुक चर्चा झालीच पाहिजे. आणि यावर्षी आमच्या ज्या काही भागवत सत्संग सप्ताहामध्ये नैमित्तिक वेगवेगळे कार्यक्रम होत असताना पहिल्यांदाच त्याच्यामध्ये थोडासा बदल करून दुपारी भागवत कथा संपल्याच्या नंतर 3 ते 5 या कार्यक्रमामध्ये जो काही प्रसाद वाटपाचा जो काही कार्यक्रम होतो, त्याच्यामध्ये प्राधान्यक्रमाने पहिल्यांदा महिलांची पंगत त्या ठिकाणी बसवण्यात आली आणि वेगवेगळ्या नैमित्तिक कार्यक्रमाच्या निमित्ताने गावामधून एक शिस्तबद्ध रीतीनं टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूकही काढण्यात आली. नक्कीच हा बदल एक कौतुकास्पद आहे, स्वागतार्ह आहे आणि या माध्यमातून पुन्हा वेगळ्या पद्धतीनं ज्यातून जो काही संतांना अभिप्रेत असलेला सत्संग आणि अध्यात्म आत्मशुद्धीचं जे काही दर्शन यातून व्हायला पाहिजे, तर त्या दिशेनं नक्कीच हा सत्संग सप्ताह वाटचाल करेल अशी आशा ठेवायला हरकत नसावी. 12 एप्रिल रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी या गावच्या सत्संग सप्ताहाची अतिशय उत्स्फूर्तपणे आणि मोठ्या प्रमाणात सांगता करण्यात आली. धन्यवाद.